नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट तुमच्यासाठी शेअर करणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा आणि पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण अपडेट आपल्याला कळणार आहे. तर मराठवाड्याबद्दल जास्त आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्व गावांची आणेवारी पन्नासपेक्षा कमी पन्नास टक्केपेक्षा कमी आलेली आहे आणि ह्या या भागामध्ये कम कमीत कमी दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. तर या आयुक्तालयामध्ये अहवाल घोषणा होणार होती, परंतु झालेली नाही आणि त्या संदर्भात अंतिम आणेवारी घोषित करण्यात आलेली आहे. आणि झालेल्या गावांची आकडेवारी म्हणजे अंतिम आणेवारीमध्ये झालेल्या गावांची आकडेवारी आपल्या आपल्यापर्यंत अपडेट आलेला आहे आणि त्याची आपण आपण आता संदर्भात पूर्ण स तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मराठवाड्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसची सुधारित आणेवारी घोषित करण्यात आली आहे. सुधारित आणेवारीत घोषित करण्यात आलेल्या आठ हजार मराठवाड्यातील आठ हजार चारशे शहाण्णव गावात एकूण छेचाळीस लाख व्या सॉरी छेचाळीस कोटी बे बेचाळीस लाख सरासरी एवढी आणेवारी घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामुळे मारा मराठवाड्यामध्ये शंभर टक्के दुष्काळ असल्याचे स्पष्ट झाले आहे आणि अंतिम आणेवारी पंधरा डिसेंबर रोजी घोषित करण्यात आली होती. परंतु अंतिम असून या नांदेड जिल्ह्यातील सर्वाधिक एक हजार सहाशे बावन्न गावांना मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बीडमधील एक हजार सहाशे सॉरी तीनशे शहाण्णव गा गावांना मंजुरी देण्यात आलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक हजार एक हजार तीनशे छप्पन्न गावाला समावेश करण्यात आलेला आहे, अशी माहिती विभागीय आयुक्त आयुक्तालयाने आयुक्तालयाच्या सुर सूत्रांनी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर यंदा मान्सूनचे आगमन उशिरा झाल्यामुळे सर्व जिल्ह्यांची देण्यापेक्षा पेरण्या ह्या लांबल्या गेल्या होत्या. परंतु जुलै महिन्यात झालेल्या पावसाचे एकूण छप्पन्न लाख पंधरा हजार हेक्टरवरती पेरणीयोग्य क्षेत्र आहे. मात्र लांबलेल्या पावसामुळे त्यापैकी पन्नास लाख छा सत्त्याण्णव हजार हेक्टरवर पेरणी झाली, परंतु चोवीस लाख एकोणसत्तर हजार या क्षेत्र हे पडीक राहिले आहे. आणि जुलै महिन्यात काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले आणि ऑगस्ट महिन्याच्या पावसाला बराच काळ खंड पडल्यामुळे दुष्काळ पिकांची वाढ आहे ही रखडली करण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांना पाऊस जास्त झाला तरी पण शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होतं आणि कमी पडला तरीच असं मध्यम तऱ्हेने पाऊस पडत नाही आहे. आणि नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, मात्र उर्वरित सहा जिल्ह्यांमध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर महा महिन्याच्या समाधानकारक पाऊस झाला नाही, त्यामुळे पिकांच्या उत्पादकावरती मोठा परिणाम झाला. अतिवृष्टी आणि पावसाच्या खंडामुळे उत्पादनात घट झाली आणि त्या त्या दरम्यान दरवर्षीप्रमाणे ऑक्टोबर रोजी खरीप हंगामाच्या पिकांची सुधारित आणेवारी जाहीर करण्यात आली होती, परंतु यानंतर पंधरा डिसेंबर रोजी अंतिम आणेवारी घोषित करण्यात आली आहे. यावर्षी याविषयीचा अहवाल शासनाकडे पाठवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तर अंतिम आणेवारीमध्ये कोणत्या गावांची नावे आहेत, आकडेवारी आलेली आहे ते पाहून घेऊया.
जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. गावांची संख्या आहे एक हजार तीनशे छप छप्पन्न. धाराशिवमध्ये सातशे एकोणीस गावं पात्र ठरलेली आहेत. परभणीमध्ये आठशे बत्तीस, नांदेडमध्ये एक हजार पाचशे छ बासष्ट आणि त्याचबरोबर ते जालनामध्ये नऊशे एकसष्ट गावं पात्र ठरवण्यात आलेली आहे. लातूरमध्ये नऊशे बा बावन्न गावं लाभार्थी असणार आहे, शेतकरी लाभार्थी असणार आहेत. हिंगोलीमध्ये सहाशे सात गावे पात्र ठरवण्यात आलेली आहेत आणि एकूण आपल्याला बघायला भेटते आठ हजार चारशे शहाण्णव गावे हे पहिल्या टप्प्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती अवकाळी दृ तर ही नुकसान भरपाई आहे ही जमा करण्याचा निर्णय घोषित करण्यात आलेला आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. जितका होत तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहिती शेअर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.